आ, नमस्ते आ, काका आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका काही येऊ ठेपलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कारण गेली आठ वर्षे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत त्यामुळं नेते किंवा तशा प्रकारची बॉडी नसल्यामुळं आपल्याकडं जरा विकासाला खीळ बसली काय वाटतं तुम्हाला ही निवडणूक होती आहेत कोणाच्या जागा जास्त आहे बोला बोला, बोला। परिस्थिती तुम्ही बोलल्याप्रमाणेच आहे कारण आठ वर्ष झाले सगळं बॉडी बरखास्त करून त्या ठिकाणी शा नियुक्त कारभार चालू आहे शासक शासकीय कारभार चालू आहे वर वस्तुस्थिती खरी आहे त्यामुळं भागाबा ज्याच्या भा गटाचा भागाचा भागा पंचायत समिती गणाचा विकास होत नाही ही वस्तुस्थिती आहे परंतु शासनाच्या आडमुठे धोरणामुळं ह्या गोष्टी शा शास सरकार शा शास सरकारने समाजावर लादल्या आहे इलेक्शन नाही आणि त्यामुळं लोकांची कोणाकडं जाऊन आपले प्रश्न मांडवावेत याला काही कुठं बेस नाही तरी इलेक्शन हे व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे तुमच्या तालुक्याचे मा म मंत्री माझे आमदार बाळासाहेब थोडा यांच्या माध्यमातून त्यांचा पराभव झाला काय वाटतं तुम्हाला त्यांचा पराभव तुम्हाला अपेक्षित आहे अनपेक्षित आहे किंवा काय षडयंत्र किंवा अजून काय काय त्यांनी कामं केलेलं तुम्हाला काय वाटतं नाही वस्तुस्थिती त्यांचा पराभव झाला ही वस्तुस्थिती आहे परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं का त्यांचा पराभव होण्याचीच परिस्थिती नव्हती कारण समोरचा उमेदवार काय आहेत त्याप्रमाणे तुल्यभर नव्हता परंतु एक त्यांच्याकडं हवेचा असं आहे का लाडक्या बहीण योजनेचा असे लोकांचे जे भूल थापा करून किंवा असे जर शासनाचे ज्या योजना आहेत आणि त्या लाभवायच्या ऐन इलेक्शनच्या तोंडावर त्याचे परिणाम समाजाला भोगावं लागतात आता बघा आता मागच्याच दोन दिवसापूर्वी लाडक्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी ह्या एका वर्षात वाटल्या गेले मग आता हा पैसा दर तिकडं जर वाटला नसता तर तो, तो समाजाला विकासात्मक कार्य करण्यासाठी वापरताच आला असता परंतु समा महिलांना लाडक्या बहिणींना दिल्यामुळं तो पैसा त्याचा तो, तो पैसा वा, नाग वाटल्या ना गेला तुमच्या तालुक्यामध्ये जे सहकाराचं जाळ चाळीस वर्षापासून एक लावलं आहे त्या रोपट्यामध्ये अनेक तुमच्या गावचे युवक नोकरीला लागलेले आहेत असं आम्हाला समजतं त्या काय काय होईना काय असतील आस्तिल ते असतील एक्स एक परंतु बाळासाहेब थोरात यांचं कामकाज कसं होतं आणि त्यांच्याविषयी तुमचं मत का अगदी व्यवस्थित प्रश्न आहे हा बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून भागाभाग आपल्या भागामध्ये भागा शाळा आहे इंजिनिअरिंग कॉलेज आहे मोठमोठ्याले कॉलेज आहे मेडिकल कॉलेज आहेत आणि ह्या कॉलेजेसमध्ये जरी बाहेरची मुलं येऊन शिकत असतील तरी परंतु आपल्या भागातील मुलांना प्राधान्य देऊन तिथं शिकवलं जातं याचा फायदा निश्चितच भागातील तरुण वर्गाला झालेला आहे त्यातलंच माझं मुला माझं स्वतःचं जर सांगितलं तर माझाही मुलगा तिथे इंजिनिअरिंग कॉलेजला कॉलेज पूर्ण करून आज तो चांगल्या ठिकाणी काम करतो आहे तेव्हा त्या ते भागाचा आपल्या भागाचा निश्चितच फायदा होतो आपल्या कॉलेजचा साहेबांचा हां साहेबांच्या कॉलेजचा आणि साहेबांचे दूरदृष्टी चांगली आहे परंतु काय अलीकडं किरकोळ गोष्टीवरून लोकं भूल थापा म्हणजे थोडक्यात आमिष दिलं जातं त्या आमिषला लोक बळी पाडतात लोकांचा तो स्वभाव झाला आणि त्यामुळं विकासाला लोक प्राधान्य देत नाहीत